Audio Jungle.
आणि त्यांचं औक्षण झाल्यानंतर ते शाळेची पाहणी करून आपल्याशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मंचावर विराजमान होणार आहेत. तेव्हा आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण उभं राहूयात आणि आदरणीय मंत्री महोदयांचं या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करणार आहोत. धन्यवाद. मित्र हो, ज्यांची प्रतीक्षा आपण सगळेजण करतो आहोत ते आजच्या आपल्या कार्यक्रमाचे सन्माननीय पाहुणे आदरणीय शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय भुसे साहेब यांचं शुभागमन या ठिकाणी होते. आपल्या टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे, आपली उपस्थिती त्यांना आपल्या टाळ्यांच्या आवाजात जाणवली पाहिजे. खेड तालुक्याचे सन्माननीय आमदार आदरणीय बाबाजी शेठ काळे यांचंही शुभागमन या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय शिक्षण आयुक्त आदरणीय लोकेंद्र प्रताप सिंह यांचं शुभागमन होतं. या सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांची उपस्थिती आपल्याला लाभणार आहे आदरणीय राहुल रेखावळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पुणे विभागाचे उपसंचालक गणपतजी मोरे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालय उपसंचालक गुरुलाल साहेबांचं आगमन होत आहे. आपलं देखील स्वागत आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय की महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब जालिंदर नगर शाळेची पाहणी करत आहेत.
येतो येतो, त्याला त्याला.
एक करत दादा
थांबा जरा, थांबा, गडबड करू नका.
तर हे असं
बाहेर थांबा जरा.
रोबोटिक्स आपण स्टेट स्वरूपात रोबोटिक्स स्टेट स्वरूपात त्याचे स्ट्रक्चर्स बनवता येतात. त्याच्या असे वेगवेगळे पार्ट तयार करता येईल. पार्ट तयार एकदा झाले, सपोज असा पार्ट तयार झाला, याला चाकं बसवली, तर मुव्हेबल गोष्टी कुठल्या आहेत? मोटर पार्ट सोडा, इलेक्ट्रिकलचा पार्ट सोडा, इलेक्ट्रिकल
आणि आता जे आपण पाठीमागच्या हॉलमध्ये ते पाहूयात की ज्या लेवलवर गेलंय सगळं, त्या छोट्या छोट्या गोष्टी करून सगळ्यांची समज डेव्हलप होत गेली.
त्यानंतर हस्ताक्षर
बाकीच्या बाहेर
यातून
चला पुढं बाहेर.
म्हणजे मागे आपण एकाच गोष्टीचा विचार करत असतो की मला प्राप्त काय होणार. जर एक गोष्टीवर जर तुम्ही स्थिर झालात तर तुम्हीही असं काम आपणही करू शकतो. आणि ती गोष्ट म्हणजे समाधान. मला काय मिळणार आहे तर समाधान. या समाधानासाठी जर आपण जगण्याचा हट्ट केला, दुसरी कसलीही अपेक्षा न ठेवता, म्हणजे गाडी, बंगला, चार चाकी गाडी, मग त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी गाडी, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी गाडी, हे सगळं तुम्हाला मिळेल. समाधान कुठून आलं?
एकदम सेफ और सिक्योर.